नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नवऱ्याने केला बायकोचा कुऱ्हाडीने खून. ही घटना कर्नाटक राज्यातील असून कोलार येथील नवीन कुमार यांचे लिखिता हिच्याबरोबर गेल्या दोन वर्षापासून प्रेमप्रकरण सुरू होते. लिखिता ही सध्या बंगळुरू येथील फ्री युनिव्हर्सिटीमध्ये मेडिकलचे शिक्षण घेत असल्याने तिचे करिअर करण्याकडे लक्ष होते. तरीही नवीन कुमार हा तिला वारंवार भेटायला येत असल्याने ती त्यालाही वेळ देत होती. दोघांच्याही घरच्यांना त्यांचे हे प्रेमप्रकरण माहीत होते आणि घरच्यांनी त्यांना लग्न करण्यासही मान्यता दिलेली होती. दोन वर्षे एकमेकांसोबत राहिल्यानंतर त्यांनी विवाहबंधनात अडकण्याचा निर्णय घेतला. लिखिता ही एकवीस वर्षाची असल्याने तिच्या घरच्या लोकांनी तिच्या विवाहाला कोणतीच हरकत घेतली नव्हती. अखेर सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शांबारासहली येथील एका मोठ्या हॉलमध्ये थाटामाटात नवीन कुमार व लिखिता यांचा विवाह नातेवाईक व मित्रमंडळीच्या उपस्थित थाटामाटामध्ये संपन्न झाला. लग्नात आलेले गिफ्ट पाहण्यात या दोघांचा वेळ कसा गेला हे त्यांना कळलेच नाही. दोघेही नवरा बायको अगदी आनंदात व मजेत होते. आलेल्या पाहुण्यांचे व मित्रमंडळीचे ते दोघेही आदरातिथ्य करीत होते. परंतु दुपारनंतर नवीन कुमारचा मूड काहीसा खराब दिसत होता. तो कसल्यातरी टेन्शनमध्ये आणि विचारामध्ये होता. त्याला काही प्रॉब्लेम आहे का असे त्याची बायको लिखिताने विचारले. लग्ना अगोदर ते दोघे एकमेकांना ओळखत असल्याने दोघांचाही स्वभाव आणि गुण एकमेकांना माहीतच होते. कपड्याचा व्यापारी असणारा नवीन कुमार हा तसा सर्व लोकांशी मनमोकळेपणाने बोलत असायचा. ग्राहकांशी कसा संवाद साधायचा याचा त्याला अनुभव होता. तशी त्याला कलाही अवगत होती. त्या दोघांचेही एकमेकावर नितांत आणि खरे प्रेम असल्याने एकमेकांना गुणदोषासह त्या दोघांनीही एकमेकाला स्वीकारले होते. नवीन कुमारच्या घरच्यांना लिखिता तशी काही नवीन नव्हतीच. लग्नाच्या अगोदरही लिखिताचे नवीन कुमारच्या घरी येणे जाणे सुरूच असायचे. त्यामुळे सून म्हणून नवीन कुमारच्या घरच्या लोकांनी तिला लग्नाआधीच स्वीकारले होते. लग्नाआधीच ती त्यांच्या घरी यायची. त्यावेळी तिचे होणारे सासू सासरे चेष्टा मस्करीने नवीनच्या स्वभावाबद्दल तिला बोलायचे. तिला सांगायचे की तो थोडासा रागीट आहे, त्याला राग लवकर येतो, बघ त्याच्याशी थोडे ॲडजस्टमेंट करून घ्यावे लागेल, असे ते तिला बोलत असत. पण प्रेम केले असल्याने तिला तो आहे तसाच आवडायचा. त्यामुळे तिला नवीन कुमारचा रागीट आणि तापट स्वभाव माहीत होता. तर याउलट तिचा स्वभाव हसतमुख असायचा. लग्न झाल्याने नवीन कुमार खुश असायला हवा होता, पण तो कसल्यातरी विचारात आणि टेन्शनमध्ये दिसत असल्याने तीही थोडी काळजीत होती. कुठल्यातरी कारणावरून तो तिच्यावर चिडत होता, तरीही ती समजूतदारपणा त्याला दाखवत होती. तिने त्याच्याबरोबर नव्या संसाराची स्वप्ने रंगवली होती. ती स्वप्ने त्या दोघांना पूर्ण करायची होती. कापड व्यवसायात असणारा नवीन कुमार तसा व्यावहारिकदृष्ट्या हुशार होता. त्याला जीवनात ॲडजस्टमेंट नको होती. तिने लग्नानंतर घर सांभाळावे असे त्याचे मत होते. तर मेडिकलचे शिक्षण पूर्ण करून त्यामध्ये ती करिअर करू इच्छित होती. दोघांच्या विचारात थोडासा फरक होता. येथेच त्या दोघांच्या वैचारिक मत मतामध्ये भिन्नता होत होती. परंतु लग्नानंतरही दोघेही एकमेकांना समजून घ्यायला तयार होते. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नवीन कुमार हा टेन्शनमध्ये होता. विवाहानंतर अनेकांनी त्या दोघांना शुभेच्छा देत शुभ आशीर्वाद दिले. संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास त्या नवदाम्पत्याला एका जवळच्या नातेवाईकाने चहा पिण्यासाठी घरी बोलवले. त्याच्या घरी गेल्यानंतर नवीन कुमार आणि लिखिता यांनी त्या ठिकाणी जलपान केले व आराम करण्यासाठी ते दोघेही वरच्या खोलीमध्ये गेले. काही वेळातच त्या दोघांमध्ये कुठल्यातरी कारणावरून वादविवाद सुरू झाला. दोघेही निवा दोघेही निवांत असताना लिखिताने त्याला फक्त एवढेच विचारले की तुमच्या मूडला आज काय झाले आहे? तुम्ही नर्वस का आहात? त्यातच लिखिताने नवीन कुमारला विचारले की माझ्यावर लग माझ्याबरोबर लग्न करून तू खुश नाहीस का? असे म्हटल्यावर त्याला तिचा खूप राग आला. त्यातूनच वादाला तोंड फुटले. नातेवाईकांच्या घरातील वरच्या रूममध्ये ते दोघेच होते. रूमचा दरवाजा आतून बंद करून घेतला होता. त्या दोघांच्या भांडणाचा आवाज खाली बसलेल्या पाहुण्यांना येत होता. दोघेही नुकतेच विवाहबंधनात अडकले असल्याने त्याच्या त्यांच्या या क्षुल्लक भांडणात आपण कशाला पडायचे म्हणून त्या नातेवाईकांनी त्याकडे लक्ष दिले नाही. परंतु दहा पंधरा मिनिटांमध्येच भांडणाचा आवाज वाढला.
दोघेही एकमेकावर तोंडसुख घेत होते. तिनेही काहीतरी म्हटले याचा राग नवीन कुमारला आला. अगोदरच नवीन कुमार याचा स्वभाव रागीट होता. त्याने रागाच्या भरात पाहुण्याच्या घरात असलेली कुऱ्हाड उचलली व दुसऱ्याच क्षणी त्याने लिखिताच्या डोक्यात आणि मानेवर घातली. तशी ती रक्ताच्या थारोळ्यात ओरडत खाली पडली. तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून पाहुणे वरच्या मजल्यावरील रूमकडे आले. रूमचा दरवाजा हा बंद असल्याने त्यांनी उघडण्यास सांगितले, परंतु अंदरून कोणताही प्रतिसाद न मिळ नसल्यामुळे पाहुण्यांनी दरवाजा तोडून रूमच्या आतमध्ये प्रवेश केला. तोपर्यंत नवीन कुमारने चाकूने आपल्या गळ्यावर आणि हातावर वार करून घेतले होते. तोही रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. तर बाजूलाच रक्ताने भरलेली कुऱ्हाड आणि चाकू पडला होता. या घटनेमध्ये लिखिताचा जागीच मृत्यू झाला, तर नवीन कुमार हा गंभीर जखमी झाला होता. तर त्याची तडफड चालू होती. पाहुण्याच्या घरात रक्ताचा सडा पडला होता. या घटनेची माहिती नातेवाईकांनी अँडरसन पोलीस स्टेशनला दिली व काही वेळेतच पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून तेथे असणाऱ्या नातेवाईकाकडून सदरहू घटनेची माहिती घेतली असता या घटनेतील मयत असलेल्या नातेवाईकाकडून या घटनेची फिर्याद पोलिसांनी लिहून घेतली <clears throat> व विविध कलमानुसार खुनाच्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नवीन कुमारने आपल्या बायकोला का मारले असावे असा प्रश्न पोलिसांना पडला होता. नवीन कु कुमार हा कापडाचा व्यापारी असल्याने तो कोणत्या अर्थ आर्थिक अडचणीत होता काय की लग्नाच्या अगोदर त्याच्या व्यतिरिक्त अन्य कोणाशी लिखिताचे प्रेमसंबंध होते काय याची माहिती त्याला मिळाली असेल, म्हणून त्या दोघात वाद झाला, म्हणून त्याने रागाच्या भरात आपल्या बायकोला संपवले आणि स्वतःवरही वार करून घेतले. याचा तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.